अध्यक्ष महोदय, 8 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता देशाच्या पंतप्रधानांनी 500 आणि 1000 रुपयाच्या नोटांना व्यवहारात मान्यता मिळणार नसल्याचं जाहीर केलं आणि त्यानंतर या देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी, काळधन मुक्त करण्यासाठी घेतलेला एक क्रांतिकारी निर्णय म्हणून या निर्णयाचं देशाच्या जनतेनं स्वागत केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आजवर या देशाला आमच्या देशातली ग्रामीण अर्थव्यवस्था असू द्या, शहरी अर्थव्यवस्था असू द्या, समाजालाच एकंदरीतरित्या आम्हाला रोख व्यवहाराची सवय लागलेली होती आणि या रोख व्यवहारामध्ये असलेल्या मोठ्यातल्या मोठ्या नोटा आपल्याजवळ ठेवाव्या, जेणेकरून आपल्याला व्यवहारामध्ये कन्व्हिनियन्स होईल, व्यवहार सुलभ होईल, या दृष्टिकोनातून आम्ही आजवर या ठिकाणी ज्या पद्धतीचा अवलंब केला त्यामुळे अचानकपणानं या नोटा जर व्यवहारातून गायब झाल्या त्यामुळे निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेला त्रास होतोय. पण हा त्रास या देशाच्या हितासाठी आम्ही किमान 50 दिवस तरी सोसला पाहिजे असं देशाच्या पंतप्रधानांनी आम्हाला आवाहन देखील केलं. आणि म्हणून पंतप्रधानांनी आजवर या देशासाठी जी काही पावलं उचललेली आहेत ती पावलं उचललेली पाहता आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे या भावनेतून देशातल्या लोकांनी बँकेमध्ये पैसे आपल्याकडचे मोठ्या नोटा ठेवण्यासाठी आणि बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी अशा पद्धतीने रांगा लावलेल्या आहेत. पण अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीच्या रांगा आम्ही अलीकडच्या काळामध्ये जिओचं सिम कार्ड घेण्यासाठी देखील लावलेल्या होत्या. अशा पद्धतीच्या रांगा या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकांनी खतं घेण्यासाठी, लोकांनी बियाणं घेण्यासाठी याच्यासाठी देखील लावलेल्या होत्या. म्हणजे आम्हाला रांगांची सवय आम्हाला नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, या रांगांमध्ये उभं राहून गेल्या काही कालावधीमध्ये काही लोकांना जर आपला जीव गमवावा लागला असेल तर सहानुभूती निश्चितपणाने आहे. पण अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीची ही सहानुभूती आम्हाला जी बाळगायची आहे, या रांगा ज्या बियाण्यासाठी होत्या, या रांगा ज्या खतासाठी होत्या, या रांगा ज्या जिओ सिमसाठी होत्या, या रांगांमध्ये श्रीमंत वर्ग होता का? मग त्यावेळेला आम्ही डिफरन्शिएट करू शकतो का? हा रांगेमध्ये उभा राहिलेला माणूस, त्याची सांपत्तिक परिस्थिती काय आहे हे आम्ही कशावरून डिस्क्रिमिनेट करतो? अध्यक्ष महोदय, आज या देशामधल्या रांगा संपवण्याच्या दृष्टिकोनातून आणि या देशामधली गरिबांची आणि श्रीमंताच्या मधली दरी संपवण्याच्या दृष्टिकोनातून या देशामध्ये जे लोक आजवर सर्वसामान्यपणाने जीवन जगतायत आणि जे लोक सर्वसामान्यांची लूट करून पुन्हा श्रीमंतीचा टेंबा मिरवतायत याच्यामध्ये फरक वाढवण्यासाठी, तो स्पष्ट करण्यासाठी जर अशा पद्धतीचा निर्णय घेतला असेल तर तो निर्णय आवश्यक होता. अध्यक्ष महोदय, देशाच्या अर्थव्यवस्थेविषयी सांगण्यात येतं की देशाची अर्थव्यवस्था आज खिळखिळी झाली आहे किंवा ग्रामीण अर्थव्यवस्थेला याच्यातून त्रास झालाय. अध्यक्ष महोदय, आमच्या देशाची अर्थव्यवस्था अमेरिकेचा डॉलर खर्चरला तरी सुद्धा या ठिकाणी त्रास होतो आम्हाला. युरोपियन युनियन मधून ब्रिटिश बाहेर गेले तरी आमच्या अर्थव्यवस्थेला त्रास होतो. अध्यक्ष महोदय, आमच्या देशातली अर्थव्यवस्था ही अशा एकेका निर्णयानं नाही, असे अनेक पद्धतीचे निर्णय आहेत की ज्याचा प्रभाव आमच्या अर्थव्यवस्थेवर पडतो. पण आज या देशामध्ये या नोटा बंद केल्याच्या नंतर जर आम्हाला त्या ठिकाणी या देशामधल्या या मोठ्या नोटा आहेत, या मोठ्या नोटा जर बंद केल्या, जर त्या नोटा बंद केल्याच्या नंतर आम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जर फरक पडणार असेल, एक वेळ अशी आलेली आहे की या देशामध्ये आम्हाला एका वर्षामध्ये ज्या नोटा बॅन केल्या गेल्या, या बॅन केलेल्या नोटांच्या माध्यमातून जवळपास त्या ठिकाणी माफ करा, ज्या त्या ठिकाणी 60 कोटी रुपयाची रक्कम ही एका वर्षामध्ये ज्या नोटा या ठिकाणी पकडल्या गेल्या, बनावट नोटा त्याच्या माध्यमातून जप्त केल्या गेल्या. एका वर्षात पकडलेल्या नोटांची रक्कम, त्याचं व्हॅल्यू, त्याचं मूल्य हे जर 60 कोटी असेल तर न पकडलेल्या आणि चलनामध्ये फिरणाऱ्या नोटा याची संख्या किती असू शकते. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आम्हाला असा विचार केला पाहिजे की या निर्णयाच्या माध्यमातून एकीकडे मान्य करतात अनेक पक्ष, राजकीय पक्ष, की या निर्णयाचा मुळे निश्चितपणानं काळं धन आणि काळं धन बाळगणाऱ्यावरती निश्चितपणानं कारवाई होणार आहे. एक मोठा दिलासा या देशाला मिळणार आहे. फक्त कारवाईमध्ये किंवा जी त्याच्यानंतर जी आपण या ठिकाणी जी सावधता बाळगायला पाहिजे याच्या बाबतीत काही मतभेद आहे. मला अध्यक्ष महोदय सांगायचंय की आम्ही या देशामध्ये वावरणारे राजकीय व्यवस्थेमध्ये लोक आहोत, राजकीय व्यवस्थेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून वावरणारे लोक आहोत. आम्ही या निर्णयावरती टीका जरूर करू. या निर्णयाच्या माध्यमातून आम्हाला जे काही चुकलंय, जो त्रास होतोय तो आम्ही निश्चित लक्षात आणून देऊ, पण तो करेक्ट करण्यासाठी आम्ही काय करतोय हे सुद्धा लक्षात आणून दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी बोलत असताना सांगितलं की या निर्णयाच्या माध्यमातून अनेक पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं या नोटा वेगवेगळ्या ठिकाणी छापल्या जातात, कुठं छापल्या जातात आम्हाला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, जर या ठिकाणी मागच्या सरकारला हे माहिती होतं की अशा पद्धतीच्या नोटा छापल्या जातात, तर त्या नोटा छापल्या जातात, त्या नोटांच्या वरती ते सांगतात सर्जिकल स्ट्राईक करायला पाहिजे होता. मग अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचा सर्जिकल स्ट्राईक ते म्हणतात पूर्वी आम्ही काही सर्जिकल स्ट्राईक केले, मग या नोटांच्या वरती आपण का नाही केलेलं आहे? आपण एक तरी अशा पद्धतीनं दलाली करून अशा पद्धतीनं काळा पैसाचा पांढरा पैसा किंवा या नोटा बदलून देणाऱ्यांच्या बद्दल आपण कुठेतरी माहिती दिली का? आपण अशा पद्धतीनं कुठे अशा नोटा कोणी पकडून दिल्या का? आम्ही केवळ राजकीय पक्ष म्हणून याच्यावरती टीकाच करायची, पण आम्ही लोकांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून काय करायचं? अध्यक्ष महोदय, एक छोटंसं गाव आहे दसई नावाचं, आणि ते गाव कॅशलेस होऊ शकतं. गोवासारखं राज्य म्हणतं 31 डिसेंबरच्या आधी आम्ही कॅशलेस होऊ शकतो. अनेक राज्य आहेत छत्तीसगड पासून झारखंड पासून, ती म्हणतात आम्ही या दिशेनं पाऊल उचलू. अनेक आम्हाला जगामधले देश माहिती आहेत की ज्याच्यामध्ये साक्षरता नाहीये पण तरी ते कॅशलेस व्हायला मागतायत. मग अध्यक्ष महोदय, अशा वेळेला आम्ही कुठे ना कुठेतरी यामध्ये आम्ही स्वतःहून लोकप्रतिनिधी म्हणून सर्वसामान्य जनतेला मदत करण्यासाठी काय करू शकतो याचा विचार झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकार निश्चितपणाने या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला मदत व्हावी म्हणून प्रयत्न करत आहे. अध्यक्ष महोदय, याच वेळेला अनेक पद्धतीनं छोट्या मोठ्या व्यावसायिकांना या माध्यमातून मदत झाली पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या निर्णयाच्या माध्यमातून जे या ठिकाणी खरोखर ज्यांच्यावरती परिणाम झालाय, आज इतका मोठा बदल झालेला आहे की या बदलाला सामोरं कसं जायचं या दृष्टिकोनातून देशातली जनता भांबावलेली आहे आणि त्यामुळे जे भांबावलेले आहेत त्यांना आधार देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलं पाहिजे. काही काळ जाईल आणि काही काळानंतर निश्चितपणाने हे सगळं रुळावरती येईल. पण हे करत असताना हा जो मधला कालावधी आहे, ट्रान्झिशन स्टेज आहे, या ट्रान्झिशन स्टेजमध्ये आम्ही या सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी, आम्ही छोट्या मोठ्या व्यावसायिकासाठी काय करू शकतो? एक गावामध्ये जर कॅशलेस होऊ शकतं, आम्ही आमच्या शहरामध्ये कशा पद्धतीनं पॉश मशीन असू द्या किंवा वेगवेगळ्या मार्गातून हा व्यवहार बँकांमार्फत कसा होईल, हा व्यवहार कॅशलेस कसा होईल यासाठी प्रयत्न करू शकू, या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आज देशाचे पंतप्रधान युवकांना आवाहन करतायत की आम्ही लोकांपर्यंत पोहोचू, आम्ही युवकांनी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि लोकांना कॅशलेस व्यवहार करण्यासाठी त्यांना विश्वास दिला पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला निश्चितपणाने सांगितलं पाहिजे, मी काही काळ काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्यामुळे मी निश्चितपणाने सांगतो की एक अशा पद्धतीची एक चेष्टा ही बऱ्याच वेळेला सरकारच्या निर्णयांवरती त्यावेळेला केली जायची की operation is successful but patient is dead. अध्यक्ष महोदय, operation is successful but patient is dead. मगाशी उदाहरण त्याचं दादांनी दिलं की मलाही त्या ठिकाणी सांगायचंय की आज जे ऑपरेशन केलंय ते कशा पद्धतीचं आहे. तर अध्यक्ष महोदय, operation was big but patient will recover within 50 days to live a healthier and peaceful life. या देशामधल्या या अर्थव्यवस्थेच्या माध्यमातून या देशातल्या सर्वसामान्य माणसाला वरती आणण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, देशाचा नागरिक त्रास भोगतोय, पण या ठिकाणी माझा विचार होतोय, माझ्या देशामधल्या या नियंत्रण शून्य व्यवस्थेला वटणीवर आणण्याच्या दृष्टिकोनातून आजवर या देशामधल्या सर्वसामान्य माणसांनी त्याची लूट होताना पाहिलंय, पण तिथे आजच्या व्यवस्थेमध्ये मला माझ्या सहकाऱ्यांना कदाचित याचा त्रास होईल, पण या देशाच्या शेतकऱ्याच्या या तरुणाच्या भवितव्यासाठी हा निर्णय घेतलाच पाहिजे. या भावनेतून देशाचे पंतप्रधान माझ्या राजकीय पक्षाला काय तोटा होईल, माझ्या राजकीय सहकाऱ्यांना काय तोटा होईल याचा कुठलाही विचार न करता किंवा याची तमा न बाळगता या निर्णय पंतप्रधानांनी हा निर्णय घेतलाय आणि म्हणून या देशातला सर्वसामान्य माणूस या निर्णयाच्या बरोबर आहे, हा देश पंतप्रधानांच्या बरोबर आहे आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता देखील मग ती शहरी असो ग्रामीण असो या निर्णयाच्या पाठीशी राहील आणि निश्चितपणानं याच्यातून या देशासाठी काहीतरी चांगलं घडून येईल हा विश्वास व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.